हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर बघू शकता इथं वेगवेगळ्या प्रकारचे सेट आपण तयार केलेले आहेत, बनवलेले आहेत. म्हणजेच आता दिवाळी आलेली आहे, दसरा तर जवळ आलाच आहे 2-4 दिवसावरती. तर दिवाळी दसऱ्यासाठी काही तुमच्यापर्यंत ऑर्डर पोहोचणार नाहीत, परंतु दिवाळीसाठी बऱ्याच जणांना gift वगैरे देण्यासाठी भरपूर साऱ्या वस्तू लागतात, बड्डे gift देण्यासाठी लागतात. तर आणि दिवाळीच्या नंतर भरपूर असे कार्यक्रम असतात ज्यामध्ये आपल्याला गिफ्टिंग कराव्या लागतात वस्तू. लग्न कार्य असते, वास्तुशांती असतात, वाढदिवस आहेत, भरपूर जणांचे वाढदिवस. तर त्यासाठी गिफ्टिंगसाठी आपल्याकडे भरपूर सारे असे gift आयटम आलेले आहेत रांगोळीमध्ये. तर बघू शकता इथं दिव्यांचा सेट आहे. या अगोदर फुलांचा सेट दाखवला, मोरपंख सेट दाखवला आणि या दिव्यांवरती बघा आपला छोटासा जो दिवा असतो तो जरी दिवा ठेवला पण ती तरी खूप सुंदर दिसतं. डेकोरेशन दिवाळीमध्ये खूप सुंदर होतं. आणि कसं आहे, गिफ्टिंगमध्ये आपण अशा जर वस्तू दिल्या तर त्यांच्यासुद्धा खूप छान वापरात येतील, त्यांनासुद्धा आवडतील. बरेच जण ब्लाऊज पीस वगैरे देतात, परंतु आता ब्लाऊज पीसचा जो आहे तर तो ट्रेंड थोडा कमी झाला आहे, कारण का ब्लाऊज पीस सहसा कोण वापरत नाही, सध्या ड्रेसच वापरतात. आणि ज्या महिला ब्लाऊज पीस वापरतात त्या भारीतलेच ब्लाऊज पीस वापरतात, साधारण ब्लाऊज पीस तर कोणी वापरतच नाही. मग ते घरात जाऊन पडण्यापेक्षा अशा प्रकारचे gift तुम्ही दिले तर खूप सुंदर दिसतं. तर इथे बघू शकताय खूप सारे असे दिवे, 8 दिवेमध्ये एक फ्लावर ठेवले, याच्यावरती छोट्या छोट्या पंत्या जर ठेवल्या आपण तर रांगोळी काढण्याची सुद्धा गरज नाही आहे. छोटीशी जागा असेल तर छोट्या छोट्या वस्तूंपासून तुम्ही घेऊ शकता. तर इथे बघा हा एक दिवा घेतला आहे आणि मोरपंख सुरुवातीला सेट दाखवला होता, त्यातला मधलं जे कोस्टर आहे तर ते काढून मी अशा प्रकारे डिझाईन केलेलं आहे. एक मध्ये दिवा आणि साईडनं मोरपंख ठेवलेले आहेत, मोरपीस. तर त्याच्यावरती परत दिवे जर ठेवले तर आणखीनच खूप सुंदर असा लुक येतो आणि कमी जागेमध्ये होणार आहे. बऱ्याच जणांना आता सिटीला वगैरे छोट्या छोट्या जागा असतात, बाहेर म्हणा वगैरे घरात म्हणा, तर त्यासाठी डेकोरेशन तर प्रत्येकाला करावं वाटतं दिवाळी दसऱ्यामध्ये, घरामध्ये सणावाराला किंवा घरामध्ये कोण गेस्ट येणार असतील, पाहुणे वगैरे, तर त्यावेळेला सुद्धा आपल्याला वाटतं, प्रत्येकीला वाटतं की आपलं घर हे सुंदर दिसावं, यासाठी प्रत्येकजण मनापासून झटत असते. तर आणि अशा घाईमध्ये आपल्याला रांगोळी काढण्यासाठी वेळ नसतो किंवा एखादा कोपरा म्हणा वगैरे काहीतरी असं जे आपल्याला लपवायची गोष्ट असते, तर त्या ठिकाणी इकडे या गोष्टींमुळं त्यांचं अट्रॅक्शन इकडे होऊ शकतं. तर अशा ठिकाणी तुम्ही हे डेकोरेशन करू शकता. तर हे बघा इथं कमळ आहेत आणि या सगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्ही जमिनीवर आपल्या फ्लोअरवरती सुद्धा ठेवू शकता किंवा चिटकवू शकता, किंवा तुमचं जर जमिनीवर नको असेल तर तुम्ही भिंतीवर सुद्धा याला जे आहे तर ते डबल सायडेड चिकटपट्टी लावायची आणि भिंतीवरती छान असे डेकोरेशन करायचं. खूपच सुंदर दिसतं याचं डेकोरेशन जे आहे तर ते. आता हे कमळ आहेत, कमळामध्ये सुद्धा तुम्ही लटकन वगैरे हँगिंग छोट्या घंट्या लावू शकता. इथं बघा Diwali set बनवलेला आहे महालक्ष्मी पूजनासाठी.
सॉरी लक्ष्मीपूजनासाठी आपण इथं सेट बनवलेला आहे. सुंदर असे गजलक्ष्मी आहेत, कलश आहे आणि दोन पंत्या आहेत. तर हे सुद्धा खूप सुंदर दिसतं. आणि हे आता चौरंगाच्या तिथं आपण पूजा मांडल्याच्या नंतर समोर जरी हे लावू शकतो किंवा पाठीमागे बॅकलासुद्धा म्हणजे बॅकड्रॉप म्हणजे भिंतीवरती सुद्धा हे आपण चिटकावून देऊ शकतो. खूप सुंदर आणि छान दिसणारी वस्तू आहे. आता लक्ष्मीपूजन झाल्याच्या नंतर याचा उपयोग म्हणजे आपण आपल्या मेन डोअरला दोन्ही दरवाजाच्या साईडला एक एक जरी हे गजलक्ष्मी जर लावले तरीसुद्धा खूप सुंदर दिसतं. आणि हे शुभचिन्ह असल्यामुळं बऱ्याच जणांना हे आवडतं पण आणि घरात पण बरेच जण वापरतात. चांदीचे कोणी आणतं, कोणी मेटलचे आणतं, कोणी पितळेचे गजलक्ष्मी आणतं. तर हे अशा प्रकारचे सुद्धा गजलक्ष्मी दिसायला पण सुंदर दिसतात आणि मेन डोअरला जर तुम्ही दोन्ही साईडला दोन लावले तरी पण हे खूप सुंदर दिसते बघा. आणि अशा प्रकारचे सेटसुद्धा आपण बनवलेले आहेत. ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण दिवाळी जवळ आलेली आहे. दिवाळीच्या ऑर्डर खूप साऱ्या ऑलरेडी आलेल्या आहेत. आणखी तुम्हाला जर कोणाला ऑर्डर द्यायची असतील तर तुम्ही देऊ शकता, कारण का त्या ऑर्डर तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचणं महत्त्वाचं आहे. कारण काय होतं, अचानक ऑर्डर जर दिली तर ते बनवायला आणि कसं होतं, प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, थोडंफार तरी काहीतरी फरक असतो, बनवायला वेळ लागतो आणि तुमच्यापर्यंत यायला पण वेळ लागतो. हे बघा, ही सुद्धा लेडी आहे आणि हातामध्ये दिवा वगैरे पंती वगैरे घेतलेली आहे. ही सुद्धा अशी ठेवू शकता, याच्या साईडनं पंत्या ठेवू शकता तुम्ही आपल्या आणि सुंदर असं डेकोरेशन रांगोळीचं करू शकताय. ज्यांच्याकडे जागा आहे त्यांनी अशा मोठ्या रांगोळ्या घेतल्या तरी चालतात आणि ज्यांच्याकडे नाही त्यांनी अशा छोट्यावाल्या रांगोळ्या सुंदर दिसतं हे पण, जेणेकरून आपलं वेगवेगळं असं आपलं डेकोरेशन व्हावं. ह्या ज्या आहेत तर त्या समय आसन आहेत आणि यामध्ये वेगवेगळे कलर आहेत. कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवून घेऊ शकता. खूप सारे कलर कॉम्बिनेशन आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्कीच ऑर्डर द्या. स्क्रीनवरती मी नंबर देणार आहे, त्याच्यावरती मेसेज करा आणि अगदी रिजनेबल रेट आहेत आपले, होलसेल दरामध्ये सुद्धा देत असतो आपण. तर लवकरात लवकर प्लीज ऑर्डर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल आणि असेच नवनवीन तुम्हाला वेगवेगळे होम डेकोर आयटम पाहायचे असतील, रांगोळ्या वगैरे पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकॉनचं बटन जे आहे तर ते ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल आणि छान असं डेकोरेशन आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल, यातलं कुठलं प्रोडक्ट तुम्हाला आवडलं हे तुम्ही नक्कीच मला सांगायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवते, त्यामुळे एक छोटासा लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट करा. कमेंट हीच करायची आहे की तुम्हाला यातलं कुठलं प्रोडक्ट आवडले किंवा कुठला आयटम आवडलेला आहे हे मला नक्की सांगा, किंवा म्हणजे मला समजेल की कुणाची चॉईस कशी आहे. प्रत्येकाची चॉईस ही वेगळीच असते, माझी वेगळी, तुमची वेगळी. त्यामुळं मला तुम्ही जे माझे कस्टमर आहात तर तुमचंसुद्धा मत मला जाणून घेण्याची इच्छा आहे. तर त्यामुळे तुम्हाला काय आवडतं हे नक्कीच सांगा. तर वेळात वेळ काढून तुम्हीसुद्धा माझे व्हिडिओज पाहताय, छान असा सपोर्ट करताय, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. सपोर्ट असल्याशिवाय माणूस पुढे जाऊ शकत नाही. तुमचा खूप सारा सपोर्ट आहे, त्यामुळेच तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.